फक्त पाच पावलांवरती कॉलेज, मार्केट आणि मेन रोडला लागून तुमचं घर. कारण की मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नाशिकमधील KK Wagh agriculture college जवळ 2 and 3 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट, तोही पूर्ण डेव्हलप एरियामध्ये. तर चला, हा प्रोजेक्ट पूर्ण एक्सप्लोअर करूया. हा आहे आपल्या 3 BHKचा सॅम्पल फ्लॅटचा living area with attach balcony. हा आहे सुंदर असा kitchen with attach dry balcony. हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. हा आहे तुमचा second master bedroom with attach bathroom. हा आहे तुमचा third master bedroom with attach bathroom आणि ही आहे तुमच्या थर्ड बेडरूमला अटॅच असणारी सुंदर अशी बाल्कनी. आपण जो आता हा 3 BHKचा फ्लॅट बघितला, हा 1595 स्क्वेअर फीटचा असून याची price 62 lakh all inclusive negotiable price आहे. त्यासोबतच 2 BHK देखील इथे अवेलेबल आहे. 2 BHK 1255 square फीटचा असून त्याची price 48 lakh all inclusive negotiable price आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. पुन्हा भेटूया असाच एका नवीन प्रोजेक्टमध्ये.